थांब थांब, एवढा होतोय होतोय.
जा ते काटा ह्याच्यात ना जा रावाच्यात.
थांब, एवढा डे.
का तुझा नाही येऊ द्यायचं.
दादा, तू दुधाला जायचा.
काय मी जायचोय, काय करणार आहे?
मला जायचंय कोंबड्या ती मटके ते आणायला राहिले.
मी आणतो की.
मग मला न्याय लागल.
माझी मी आणतो मटकी काय
मग मला न्याय लागल मग दादा.
त्याला न्यावं लागेल.
हा.
काय नाही, त्याला नेत नाही.
मग मी एकटा जाणार नाही हो. मला काय जाणार नाही हो, नाही, नाही.
राहू दे, माझी मी जातो.
काय त्याला काय करायचं मटक्या, काय त्याला हे करायचं त्या?
असू दे हा.
जग मी जातो.
राहू जा.
मी जाणार आहे, तुला राहते आधीच सांगितले आणि सकाळ.
तू चिठी आणत नाही ना ग?
काय अरे त्या नाही काढल्यावर काय करू? तुला तर देत नाही का?
नाही का हम्म.
काय काय तुझ दादागिरी? परवा दिवशी बी यायचं नाही, आता बी जायचं नाही.
मग मला काल तर जा गेलत ना हो दादाला, मग मला तर जाऊ दे की आज.
बरं जातोय सोमद्या, जातोय ग बस दादा, आपण दोघं थांबू, जाऊ दे सोमद्या जा.
नाही.
मग दादा जातोय, तुला काय करायचंय? राहू दे दादा का.
मग जा की तुझ तू.
दादा जातो म्हणलं, तुझा काय संबंध आहे जायचा? दादा जा.
जा काटा घेऊन देतोय जावा.
मग तुझा आहे, मग मला न्यायला लागल तो दादा.
काय गपचिप गेम खेळत बसील.
नाही हं, मी दुधाला येत असतो का? तुझी दादागिरी दादा, मग मला दुधाला जाऊ दे एकट्याला, जातो माझी मी.
काय हा जाऊ दे, जाऊ दे त्याला.
हा बघू, दादाला पाठवा ना.
काय तू तू जायचा.
दादा जाऊ मग आज.
नाही.
हा, मग मला न्यायला वा सांगतो या.
काय ते सोमने आडमुठ्यावणीच करते.
ला काय त्यांना दादागिरी
काय करायचं रे तुला सोमन्या?
हा, मग मी दादा तुला.
तू नाही जाणार त्याला
हा.
मग जा परवा भाडवून नेणार नाही.
काय उपयोग?
हा, का मग त्याला पण जाऊन तूच जा. हा.
अरे
हा.
हा, हा.
लोंढा तुला काय करायचंय माग?
तू दादा जातोय, तुला जाय ना ग.
अरे
आपल्या दोघांना म्हण ग. दादा जातोय.
माझी बी जाणार आहे, तुला काय करायचं?
दादा जातोय ना, दादा जातोय, तुला काय करायचं?
अरे
दादा जातो म्हणला ना, जातोय दादा, राहू दे.
अरे माझी बी जाणार आहे, तुझं लागा कुठं बी लागा अधिकार गाजवू नको तू हा.
हॅलो. अरे पोरासनी लावू दे तू काटा घेऊन तेवढी 10.